नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पाठ तेविसावा नफा तोटा, त्याच्यातला स्वाध्याय तेवीस पॉईंट दोन. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. नानासाहेबांनी बत्तीस हजारला एक बैल विकत घेतला व त्याला घरी नेण्यासाठी वाहतूक खर्च एक हजार पाचशे आला. तीन महिन्यानंतर त्यांनी पस्तीस हजार तीनशेला तो बैल विकला, तर या व्यवहारात नानासाहेबांना किती रुपये नफा झाला? दोन हजार एकोणावीसला आलेला हा प्रश्न आहे. बत्तीस हजाराला बैल घेतला, घरी नेण्यासाठी एक हजार पाचशे रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे घरी आणेपर्यंत टोटल किती खर्च लागला तो आपल्याला या ठिकाणी मिळेल. Zero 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 five five three plus two sorry two plus one three आणि हा थ्री जसाच तसा. तेहतीस हजार पाचशे रुपये घरी आणेपर्यंत खर्च झालेला आहे. पस्तीस हजार तीनशेला तो विकलेला आहे. म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत खरेदी किंमतपेक्षा जास्त आहे, म्हणून पस्तीस हजार तीनशे मधून तेहतीस हजार पाचशे मायनस करूया. Zero minus zero zero, zero minus zero zero, three minus five होत नाही, इकडं वन कॅरी केला, इथं झाले थर्टीन, इथं उरले फोर. थर्टीन मायनस फाईव्ह केले तर एट होतात, फोर मायनस थ्री वन आणि थ्री मायनस थ्री झिरो. एक हजार आठशे रुपये या ठिकाणी मिळालेला आहे नफा. म्हणजे याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे दुसरा. प्रदीपने साडेबावीस हजार रुपयांना घेतलेला मोबाईल एकोणवीस हजार आठशे सत्तर रुपयांना विकला. या व्यवहारात त्याला किती रुपये तोटा झाला? दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न. आता साडेबावीस हजार हे तुम्हाला अंकात लिहिता यायला पाहिजे, म्हणजे याची योग्य मांडणी तुम्हाला करता यायला पाहिजे. दोन बावीस हजार पाचशे म्हणजे साडेबावीस हजार आणि एकोणवीस हजार आठशे सत्तर म्हणजेच एकोणावीस हजार आठशे सत्तर मायनस करूया, कारण ही खरेदी किंमत आणि ही विक्री किंमत विकला. झिरो झिरो मायनस सेवन होत नाही, इकडनं वन कॅरी केला, इथं उरले फोर, इथं झाले ten, ten minus seven three, four minus eight होत नाही, इकडनं वन कॅरी केला, इथं उरले one, fourteen minus six eight केले, सिक्स उरले, वन मायनस नाईन होत नाही, इकडनं वन कॅरी केला, इथं उरले one, eleven minus nine two, one minus one zero. दोन हजार सहाशे तीस रुपये हा तोटा झालेला आहे. पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे तिसरा. ते अगोदर आतापर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल विद्यार्थी मित्रांनो तर व्हिडिओला सबस्क्राईब ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळत राहतील. पुढचा प्रश्न आहे तिसरा, सुनंदाबाईंनी डाळिंबांच्या विक्रीतून सतरा हजार नफा मिळवला. त्यांनी डाळिंबांच्या लागवडीसाठी सात हजार, औषध फवारणीसाठी पाच हजार, मजुरीसाठी तीन हजार व वाहतुकीसाठी एक हजार खर्च केला, तर डाळिंबाची एकूण विक्री किंमत किती? दोन हजार वीस ला आलेला प्रश्न. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी सर्व त्या व्यक्तीने डाळिंबांसाठी खर्च केलेला आहे, मग तो किती पूर्ण टोटल आपल्याला त्यांची काय करायची, अमाऊंटची बेरीज करायची आहे. मग ही बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे सतरा हजार, नंतर सात हजार, पाच हजार, तीन हजार आणि हजार, तीन हजार आणि हजार यांची बेरीज करूया. झिरो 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 झिरो, हा झिरोचा झिरो, इथं सर्व झिरो म्हणून झिरो, सेवन टू जा फोर्टीन, फोर्टीन मध्ये फाय मिळवले नाईन्टीन, नाईन्टीन मध्ये थ्री मिळवले ट्वेंटी टू आणि वन मिळवला ट्वेंटी थ्रीचा थ्री, टू कॅरी केला, टू प्लस वन थ्री, तेहतीस हजार रुपयाला विक्री करायला हवे. तर ते डाळिंब कितीला विकतील? तेहतीस हजार रुपयांना. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा, बहात्तर प्रति किलोग्रॅम दराने अठ्ठावीस किलोग्रॅम कांदे व नव्वद प्रति किलोग्रॅम दराने छप्पन किलोग्रॅम कांदे एकत्र करून ते कांदे पंच्याऐंशी प्रति किलोग्रॅम या दराने विकले, तर या व्यवहारात नफा झाला की तोटा व किती, तर आपल्याला शोधायचा आहे. अगोदर सगळ्यात महत्त्वाचे कांद्यांची खरेदी किंमत आपल्याला शोधायची आहे की कांदे कितीला खरेदी केले. या ठिकाणी बहात्तर गुणिले अठ्ठावीस, एट टू जा सिक्स्टीनचा six, one carry, eight seven जा फिफ्टी सिक्स, वन मिळवले तर फिफ्टी सेवन, एट झाला म्हणून इथं झिरो, टू टू जा फोर, टू सेवन जा fourteen, six seven plus four इलेव्हनचा one, one carry, five plus four nine आणि वन टेनचा झिरो, वन कॅरी टू, दोन हजार सोळा. आता नंतर दिलेलं आहे नव्वद प्रति किलो दराचं छप्पन किलो कांदे. आता म्हणून ninety multiply four fifty six, six zero zero six nine जा फोर, सिक्स झाला म्हणून zero five zero zero five nine जा forty five zero four five plus five ten, टेनचा zero one carry, पाच हजार चाळीस. आता हे टोटल किती रुपये झाले ते आपण शोधूया. पाच हजार चाळीस अधिक दोन हजार सोळा, सहा पाच शून्य सात, सात हजार छप्पन. आता त्यानंतर पंच्याऐंशी प्रति किलोग्रॅम दराने विकलेले आहेत, तर एकूण किती आहेत ते शोधूया. हे आहेत अठ्ठावीस किलो, हे आहेत छप्पन किलो. छप्पन अधिक अठ्ठावीस, चार एक carry five six seven eight, चौऱ्याऐंशी किलो आहेत एकूण टोटल. हे चौऱ्याऐंशी किलो विकले पंच्याऐंशी किलोग्रॅम प्रति दराने. फाईव्ह फोर जा ट्वेंटी, ट्वेंटीचा zero two carry, five eight जा फोर्टी आणि टू फोर्टी टू, फाईव्ह झाला म्हणून झिरो, एट फोर जा थर्टी टूचा two three carry, eight eight जा सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोरमध्ये थ्री मिळवले sixty seven, zero four one carry seven, एक सात हजार एकशे चाळीस रुपये. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सात हजार एकशे चाळीस रुपयामधून सात हजार छप्पन रुपये मायनस करूया, तर या ठिकाणी जो मिळेल, कारण या ठिकाणी जो विकलेला आहे जास्त रुपयांना विकला आहे, म्हणून विक्री किंमत मधून जर खरेदी किंमत मायनस केली तर मिळणारा असेल तो आपल्याला नफा. इथं टेन, इथं थ्री कारण वन कॅरी केला, इथं उरले फोर, थ्री मायनस फाईव्ह होत नाही, वन कॅरी केला, thirty minus five eight zero zero, चौऱ्याऐंशी रुपये नफा झाला. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, वीस घड्याळे दहा हजार दोनशे रुपयांना विकल्यामुळे चार घड्याळांच्या खरेदीत का नफा झाला, तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, वीस घड्याळ होते आणि चार घड्याळ इतका फायदा झालेला आहे दहा हजार दोनशे मध्येच, म्हणून एकूण जर घड्याळ बघितले तर चोवीस होतात, म्हणून दहा हजार दोनशेला जर चोवीसने भाग दिला तर एका घड्याळीची किंमत आपल्याला मिळेल की किती रुपयांना ती खरेदी केली होती. ट्वेल्व वन जा ट्वे सॉरी टू ने देऊया, टू वन जा टू आणि टू टू जा फोर, टू फाईव्ह जा टेन, टू वन जा आणि टू झिरो जशास तसे, पुन्हा या ठिकाणी ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व फोर जा फोर्टी एट, फिफ्टी वन मधून फोर्टी एट मायनस केले तर तीन उरतात. या ठिकाणी तीन जर दिले तर संख्या झाली थर्टी. ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर होतात, म्हणून इथं घेतले टू, मायनस केले तर सिक्स उरतात आणि या ठिकाणी सिक्स जर ठेवले तर सिक्स्टी तयार होत आहेत. ट्वेल्व फाईव्ह जा सिक्स्टी म्हणजे या ठिकाणी चारशे पंचवीस रुपये एका घड्याळीची किंमत आपल्याला मिळालेली आहे. पुढचे उत्तर शोधूया. सहावा प्रश्न, इक्बालने पंचवीस हजार रुपयांना एक जुनी मोटरसायकल विकत घेतली. तिच्या दुरुस्तीसाठी आठ हजार पाचशे व रंग देण्यासाठी दोन हजार पाचशे खर्च केला व ती गाडी अडतीस हजार पाचशे रुपयांना विकली. तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला? दोन हजार बावीस ला विचारलेला हा प्रश्न. आता एकूण खर्च किती लागलेला आहे तो शोधूया. पंचवीस हजार, त्याचा दुरुस्तीसाठी आठ हजार पाचशे, रंगकामासाठी दोन हजार पाचशे, झिरो झिरो फाईव्ह फाईव्ह टेनचा झिरो वन कॅरी, फाईव्ह आणि वन सिक्स, सिक्स आणि एट फोर्टीन आणि फोर्टीन आणि टू सिक्स्टीनचा सिक्स वन कॅरी, टू आणि वन थ्री, छत्तीस हजार रुपये एकूण खर्च लागलेला आहे. आता ती विकली आहे अडतीस हजार पाचशे रुपयांना, म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत जास्त आहे खरेदी किमतीपेक्षा. ज्यावेळेस विक्री किंमत जास्त असते त्यावेळेस आपल्याला नफा होतो. मग विक्री किंमत मधून खरेदी किंमत मायनस करूया. Zero minus zero zero, zero minus zero zero, five मधून झिरो मायनस केले तर फाईव्ह होतात, एट मायनस सिक्स टू आणि थ्री मायनस थ्री झिरो, दोन हजार पाचशे रुपये नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. प्रश्न सातवा, मगन शेठने बावन्न लिटर दूध दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी ला विकले असता त्यांना तीनशे चौसष्ट नफा झाला. तर मगन शेठने दूध किती रुपये प्रति लिटर दराने विकत घेतले असेल? दोन हजार एकोणीस ला आलेला हा प्रश्न. आता या ठिकाणी मित्रांनो एकवीस चौऱ्याऐंशी याच्यामध्ये हा नफा मिळालेला आहे, तो नफा आपण काढूया. तीनशे चौसष्ट मायनस करूया. Four minus four zero, eight minus six two, one, इकडनं वन कॅरी केला, इथं उरले one, eleven minus three eight आणि हा वन जसाच तसा, एक हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर बावन्न लिटर दूध त्यांनी घेतलेलं आहे, तर बावन्न लिटरने त्याला भाग देऊया. या ठिकाणी दोनाने भाग देऊया. टू टू जा फोर, वन उरला, टू सिक्स जा ट्वेल्व, टू नाईन जा एटीन, टू वन जा टू आणि हा झिरो जसा तसा. नऊशे दहा भागिले सव्वीस, पुन्हा दोनाने भाग देऊया. टू वन जा टू, थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, वन उरला, इथं दिला इलेवन झाले. टू फाईव्ह जा टेन, पुन्हा वन उरला, इथं दिल्यानंतर टेन आणि टू फाईव्ह जा पुन्हा टेन. तेराने चारशे पंचावन्नला भाग देऊया. थर्टीन वन जा थर्टीन, थर्टीन थ्री जा थर्टी नाईन, फोर्टी फाईव्ह मधून थर्टी नाईन मायनस केले तर उरतात सिक्स. या ठिकाणी सिक्स दिले तर सिक्स्टी फाईव्ह संख्या तयार होते आणि थर्टीन फाईव्ह जा सिक्स्टी फाईव्ह म्हणजे प्रति पस्तीस रुपये प्रति लिटर दराने दूध घेतलेलं असेल. पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा. सोनालीने एक घर सदोतीस लाख पन्नास हजार रुपयांना विकत घेतले. त्या घरासाठी तिने सात लाख पंचवीस हजार रुपयांचे फर्निचर बनवले. ते घर तिने किती रुपयांना विकले असता तिला सव्वा पाच लाख रुपये नफा होईल. म्हणजे या सर्वांची आपल्याला बेरीज करावं लागेल, कारण सर्व तिने घर खरेदीसाठी खर्चच केलेला आहे. पहा, सदोतीस लाख पन्नास हजार अधिक सात लाख पंचवीस हजार आणि सव्वा पाच लाख रुपये नफा होईल. मग सव्वा पाच रुपये लाख, आता हा नफा बी त्याच्यात मिळावा लागेल, तेव्हाच तर घर विकलं जाईल. कितीला विकलं गेलं ते आपण शोधूया. सव्वा पाच लाख म्हणजे पाच लाख पंचवीस हजार आता यांची आपण बेरीज करूया. Zero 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 five plus five टेनचा zero one carry, five plus one six, six plus two eight, eight plus two ten, टेनचा zero one carry, seven plus seven fourteen आणि वन मिळवला तर fifteen, fifteen plus five ट्वेंटीचा zero two carry, three plus two five. पन्नास लाख रुपयाला त्याने घर विकायला हवे. आता पन्नास पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे नववा. कैलासने दहा रेफ्रिजरेटर प्रत्येक बारा हजार प्रमाणे खरेदी केले व ते दुकानात नेण्यासाठी त्याने काही रक्कम वाहतूक व हमाली यावर खर्च केली. हे सर्व रेफ्रिजरेटर त्याने प्रत्येकी चौदा हजार पाचशे रुपयाप्रमाणे विकले. या व्यवहारात त्याला वीस हजार नफा झाला, तर त्याने वाहतूक व हमाली यावर किती खर्च केला? आता सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी बारा हजार ला एक आहे तर दहा रेफ्रिजरेटर घेण्यासाठी किती रुपये? या ठिकाणी shortcut one two three four, one two three four आणि वन ट्वेल्व जा ट्वेल्व ट्वेल्व. एक लाख वीस हजार रुपयाला त्याने ते खरेदी केले. नंतर आता त्याने विक्री कितीला केली? चौदा हजार पाचशे ला. किती होते ते? दहा. One two three one two three आणि संख्या जशाच तशी. एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांना त्याने विकले आणि याच्यामध्ये विकल्यामध्ये वीस हजार रुपये नफा आहे, तो नफा आपण काढूया. या ठिकाणी वीस हजार रुपये नफा याच्यातून मायनस केला, zero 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 five two आणि वन, एक लाख पंचवीस हजार. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तर वाहतूक व हमालीसाठी किती खर्च झाला? आता घेतले किती? एक लाख वीस हजार आणि लागला किती? एक लाख पंचवीस हजार, कारण त्याचा नफा आपण काढून घेतलेला आहे. मग हे जे वरचे पाच हजार आहेत विद्यार्थी मित्रांनो, हा त्याचा काय आहे? वाहतूक व हमाली खर्च. या या संख्येतून ही संख्या मायनस केली तर उरतात पाच हजार, म्हणून पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दहावा.
चार वस्तूंची विक्री किंमत ही पाच वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? खरेदी किमतीच्या किती पट? आता पहा, चार वस्तू घेतल्या पाचशे रुपयाला, असं गृहीत पकडू, पाच वस्तू खरेदी किमती आणि पाच वस्तू बरोबर आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, चार वस्तू पाचशेला, म्हणून या ठिकाणी चारने जर भाग दिला, फोर वन जा फोर आणि फोर वन जा फोर, वन उरला, फोर टू जा टेन, टू उरले ट्वेंटी, फोर फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह. एक वस्तू मिळाली एकशे पंचवीस रुपयाला. या ठिकाणी एक एका वस्तूची पाच वस्तूंची खरेदी किंमत एवढी आहे. मग आता खरेदी किंमत काय आहे ते शोधूया. इथं झाली विक्री किंमत, खरेदी किंमत म्हणजे काय? पाच वस्तू, म्हणून पाचाने भाग देऊया. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह वन जा फाईव्ह, हे टू झिरो जशास तसे. म्हणजे एक वस्तू त्याने घेतली शंभर रुपयाला, विकली एकशे पंचवीस रुपयाला. आता ह्या ठिकाणी वरचे जे पंचवीस आहे ते खरेदी किमतीच्या किती पट आहेत? मग पंचवीस भाग हा जर पकडला शंभरापैकी पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह वन जा ट्वेंटी फाईव्ह आणि ट्वेंटी फाईव्ह फोर जा हंड्रेड, वन अपॉन फोर. एका वस्तूचा तो किती पट आहे? एक पट, वन अपॉन फोर. म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न या स्वाध्यायाचा शेवटचा. जॉनने एक मोटारसायकल वीस हजारला खरेदी करून पंचवीस ला विकली, तर या व्यवहारात त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जॉन एक मोटरसायकल वीस हजारला खरेदी केली, खरेदी किंमत पेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे काय होणार? नफा. विक्री किंमत आहे पंचवीस हजार, त्याच्यातून खरेदी किंमत मायनस केली वीस हजार, तर हे तोंडी उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. मग याचं उत्तर काय तुम्हाला येतंय? तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.